भाजपा मंत्री विजय शहा यांनी कर्नल सोफिया कुरेशी यांच्यावरील वक्तव्याचा आज नांदेड जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हा काँग्रेस कार्यालयासमोर विजय शहा यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करत खासदार रवींद्र चव्हाण माजी उपमहापौर अब्दुल सत्तार यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या बाहेर जे मध्य प्रदेशचे मंत्री आहेत विजय जो शहा यांनी जो आमची सोफिया कुरेशी यांच्याविषयी जे वक्तव्य केलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे आपण बघू शकता जेव्हा पहलगाममध्ये अतिरेकांनी जेव्हा भारतातल्या नागरिकांना ठार मारलं त्याच्यानंतर भारतीय लष्कराने पाकिस्तानमध्ये जाऊन स्ट्राइक करून तिथल्या दहशतवादाला संपवण्याचं काम केलेलं आहे, पक्रम आहे। के वक हे अत्यंत कामगिरी स्तुती स्तुतीपूर्व आहे आणि चांगला उपक्रम आहे आणि या ठिकाणी मान्य राहुलजी गांधी यांनी त्या लष्कराचं अभिनंदन केलं होतं अशा कारवाईबद्दल पण भारतीय लष्कराबद्दल असं वक्तव्य करणं हे भाजपच्या नेत्यांचं वारंवार आपण बघू शकता लष्कराबद्दल वक्तव्य वक करणं किंवा महा, महापुरुषाबद्दल वक्तव्य वक करून अशी बदनामी करणे किंवा जाती जातीमध्ये ते निर्माण करणं हे भाजपचं कामच झालेलं आहे असं मला वाटतं नांदेड जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आज सर्व काँग्रेसजन मिळून विजय शहा यांचं जाहीर निषेध या ठिकाणी करत आहोत